श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, देशातल्या पायाभूत सोयी सुविधांमध्ये सुधारणा व्हावी यासाठी केंद्र सरकार सातत्यानं प्रयत्नशील आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत देशभरात सेवा पर्व साजरं केलं जात आहे. सेवा पर्वाच्या निमित्तानं सरकारनं पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा घडवण्यासाठी राबवलेल्या योजनांविषयी आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपण माहिती घेणार आहोत. श्रोते हो, सेवा पर्वाच्या संकल्पनेविषयी सांगत आहेत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक अनय जोगळेकर.
भारत ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही व्यवस्था आहे. 140 कोटीहून जास्त लोकसंख्या असलेल्या आपल्या देशामध्ये सेवाभावाला विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. अगदी ऐतिहासिक काळापासून भारतीय संस्कृतीमध्ये सेवा हे एक श्रेष्ठ कर्तव्य मानण्यात आलेलं आहे. लोकशाही व्यवस्थेमध्ये सरकार हे जनतेचं सेवक आहे ही भावना खऱ्या अर्थाने जर कोणी राजकारणात आणि प्रशासनात आणली असेल तर ते श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदींना जातं. त्यांनी कायमच स्वतःचा उल्लेख हा प्रधान सेवक असा केलेला आहे. देशाच्या स्वातंत्र्यानंतरही देशातल्या बहुसंख्य जनतेला मूलभूत सेवा आणि सुविधा एकतर मिळत नव्हत्या किंवा त्या मिळायला त्यांना सरकार दरबारी खूप खेटे घालावे लागत होते. नरेंद्र मोदींनी त्यांच्या गेल्या 11 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या सेवा आणि सुविधा जनतेपर्यंत सहज पोचतील यासाठी अनेक प्रयत्न केलेले आहेत. या वर्षी 17 सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदींना 75 वर्ष पूर्ण झाली. त्याच्यानंतरच्या आठवडाभरात म्हणजे 24 सप्टेंबरला भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनसंघ यांच्यासाठी एक ज्येष्ठ नेते, त्यांचे संस्थापक पंडित दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती होती आणि 2 ऑक्टोबरला महात्मा गांधींची आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्रींची जयंती आहे. आणि त्यामुळे 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा 15 दिवसांचा काळ सेवा पर्व म्हणून साजरा केला गेला. या काळामध्ये सरकारकडून लोकांपर्यंत विविध योजना पोहोचवल्या जातात, त्याबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा विशेष प्रयत्न करण्यात आला.
श्रोते हो, वित्तीय समावेशन आणि आर्थिक सुरक्षेसाठी केंद्र सरकारनं अतिशय महत्त्वाची पावलं उचलली आहेत. त्याविषयी माहिती देताना जोगळेकर म्हणाले,
भारताच्या लोकसंख्येपैकी 70%हून अधिक लोकांकडे बँकेची खाती नव्हती आणि त्यामुळे त्यांचा वित्तीय समावेश झाला नव्हता. त्यांना कर्ज मिळणं, त्यांच्यासाठी डेबिट किंवा क्रेडिट कार्ड काढणं या सगळ्या गोष्टी अशक्यप्राय झाल्या होत्या. बँकेत खातं उघडायचं तर पैसे ठेवायला बॅलन्स नाही अशी परिस्थिती असायची आणि त्यामुळे जर देशाचा खऱ्या अर्थाने विकास घडवून आणायचा असेल, देशात विकासाचं लोण सामान्य जनतेपर्यंत पोचवायचं असेल तर वित्तीय समावेशन करणं आवश्यक होतं. त्यासाठी मोदी सरकारने जनधन योजना सुरू केली. या योजनेच्या अंतर्गत कोट्यावधी नवीन बँक खाती उघडण्यात आली. दुसरी गोष्ट म्हणजे सरकारकडून जनतेला जे काही आर्थिक लाभ सवलती देण्यात येतात त्या सवलती, ते लाभ लोकांच्या बँक खात्यांमध्ये आणि त्याही अनेक योजनांमध्ये कुटुंबातील महिलांच्या बँक खात्यामध्ये देणं सुरू झालं. त्याच्यामुळे या क्षेत्रातला भ्रष्टाचार तर कमी झालाच, पण लोकांचं सशक्तीकरण झालं. लोकांना आपल्याला कोणत्या योजनांचे लाभ मिळतात ते कळू लागलं आणि पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला लागले. हे शक्य झालं कारण आधार कार्ड त्याचा प्रसार घरोघरी करण्यात आला आणि हे आधार कार्ड आहे ते लोकांच्या मोबाईल फोनला तसंच त्यांच्या बँक खात्याला जोडण्यात आलं आणि त्याच्यामुळे सरकारकडनं लोकांपर्यंत मदत पोहोचवण्यात कोणताही मध्यस्थ दलाल या सगळ्या यंत्रणामधून निघून गेल्या. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे सरकार अधिक कार्यक्षमतेने काम करू लागलं.
श्रोतेहो, आरोग्य, ऊर्जा, इंधन अशा अनेक क्षेत्रांमध्ये केंद्र सरकारनं सुरू केलेल्या लोकाभिमुख योजनांमुळे पायाभूत सुविधांचा लाभ तळागाळातल्या सर्वसामान्य माणसाला मिळाला. याविषयी सांगताना अनय जोगळेकर म्हणाले,
देशातील ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातही अनेक घरांमध्ये शौचालय नव्हतं. विविध योजना सरकारच्या असायच्या शौचालय बांधण्याच्या, पण त्याच्यामुळे परिणाम दिसून येत नव्हता. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर स्वच्छ भारत मिशनच्या अंतर्गत देशातल्या प्रत्येक घरात शौचालय उभारण्यावर भर देण्यात आला, प्राधान्य देण्यात आलं. याखेरीज ओला कचरा, सुका कचरा यांचं वर्गीकरण करणं, सांडपाण्यावर प्रक्रिया करणं अशा अनेक गोष्टींच्याद्वारे सार्वजनिक आरोग्य आणि स्वच्छता यांची काळजी घेण्यात आली. शाळा शाळांमधून मुलांना सामाजिक आणि सार्वजनिक स्वच्छतेबद्दल धडे देण्यात आले. आरोग्याच्या क्षेत्रामध्येही अशीच अवस्था होती. सामान्य भारतीयांसाठी सार्वजनिक आरोग्य सेवेचा दर्जा आणि त्याची उपलब्धता या दोन्हीबद्दल गंभीर प्रश्न तेव्हा निर्माण झाले होते. सरकारी रुग्णालयात जाणं दूर पडायचं आणि खाजगी रुग्णालयात गेलं तर उपचारांचा खर्च परवडायचाच असं नाही. आणि त्याच्या अंतर्गत सरकारने एक अशी विमा पद्धत सुरू केली ज्याला प्रधानमंत्री आरोग्य विमा योजना. या आरोग्य विमा योजनेच्या अंतर्गत सर्वसामान्य लोकांना आणि त्याच्यातही खास करून ज्येष्ठांना 5 लाखांपेक्षा जास्त रकमेचा विमा आणि त्याच्याद्वारे देशातल्या कुठल्याही रुग्णालयांमध्ये उपचार करणं शक्य झालं होतं. आयुष्यमान भारत योजनेचा हा एक विक्रम आहे की जगातल्या सगळ्यात मोठ्या विमा योजनांपैकी ती एक आहे. जसं आरोग्याच्या क्षेत्रात सरकारने काम केलं तशाच प्रकारे स्वच्छ ऊर्जेच्या बाबतीतही सरकारने अनेक पावलं टाकलेली आहेत. जगात वातावरणामध्ये खूप वेगाने बदल होत आहेत आणि त्याचे परिणाम सगळ्यात जास्त शेतकऱ्यांना आणि गरिबांना सोसावे लागत आहेत. आणि त्यामुळे भारताने लक्ष ठेवलं होतं की 2030 सालापर्यंत किमान 50% ऊर्जा ही स्वच्छ ऊर्जेच्या द्वारे आपण मिळवू शकू.
पण हे लक्ष भारताने 2025च्या आसपासच पूर्ण केलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर स्वच्छ ऊर्जेचे प्रकल्प देशात सुरू झालेला आहे. सर्वांसाठी घर या योजनेसाठी प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत सरकारने कोट्यावधी लोकांना मोफत किंवा अतिशय अल्प दरामध्ये स्वतःची घरं उपलब्ध करून दिलेली आहेत. सौभाग्य योजनेच्या अंतर्गत घराघरात वीज पोचलेली आहेत आणि देशातली सर्व खेडी प्रकाशमान झालेली आहेत. जलजीवन मिशनच्या अंतर्गत प्रत्येक घरात नळाद्वारे सुरक्षितरित्या पिण्याचे पाणी पुरवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. देशातील खूप मोठ्या संख्येने आणि खास करून ग्रामीण भागात लोकांना पाण्यासाठी दररोज वणवण फिरावं लागतं आणि त्याचा सगळ्यात जास्त त्रास कोणाला होत असेल तर तो महिलांना होतो. हर घर नल से जल योजनेच्या अंतर्गत किंवा ज्याला राष्ट्रीय जलजीवन मिशन म्हणतात त्याच्या अंतर्गत देशातील बहुसंख्य घरांमध्ये नळाचं पाणी पोचलेलं आहे. महिलांचं सक्षमीकरण आणि कल्याण याच्यावरही विशेष भर देण्यात आलेला आहे. उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना मोफत LPG connection दिलं जातं आणि त्याच्यामुळे पर्यावरणाचा फायदा होतो, कारण त्याच्यामुळे चूल आणि त्याच्यासाठी सारण या गोष्टी कमी झालेल्या आहेत, जवळपास बंद झालेल्या आहेत आणि दुसरीकडे स्वच्छ ऊर्जेचाही वापर मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ सारख्या योजनेच्या अंतर्गत मुलींचं शिक्षण आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या दृष्टीने मदत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
देशाचा अन्नदाता असलेल्या शेतकऱ्यासाठी केंद्र सरकारनं अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या. त्याविषयी जोगळेकर यांनी माहिती दिली.
शेतकरी हा देशातला खूप मोठा घटक आहे आणि या घटकाला गेले अनेक वर्ष वेगवेगळ्या प्रकारच्या आपदांना तोंड द्यावं लागत होतं. दुष्काळ, कधी गारपीट, कधी अतिवृष्टी, पूर आणि त्याला कायमस्वरूपी आधार देण्याची गरज होती आणि त्याच्या अंतर्गत PM किसान योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्याला दरवर्षी दर महिन्याला काही रक्कम त्याला सरकार देतं. दर 3 महिन्यांनी ही रक्कम त्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला जे किमान जे खर्च आहेत ते खर्च या रकमेतनं शेतीसाठीचं त्याला मिळू शकतात. याच्याशिवाय रासायनिक खतांचा वापर कमीत कमी व्हावा, जास्तीत जास्त जैविक शेती लोकांनी करावी यासाठीही मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू आहेत. एकीकडे देश जगातली सगळ्यात वेगाने वाढणारी मोठी अर्थव्यवस्था होत असताना दुसरीकडे देशाच्या जो पाया आहे, जो शेतकरी आहेत, गरीब आहेत, शहरातले लोक आहेत, त्यांच्या सबलीकरणासाठी, सक्षमीकरणासाठी सरकारने अनेक प्रयत्न केलेले आहेत. त्यांच्यापर्यंत विविध सेवा सुविधा थेट पोहोचवण्यात आलेल्या आहेत आणि या सेवा पर्वाच्या निमित्ताने या सगळ्याची उजळणी करण्याची ही खूप चांगली संधी आहे.
श्रोतेहो, वीज ही एक जीवनावश्यक पायाभूत सुविधा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारातून केंद्र सरकारनं राबवलेल्या प्रधानमंत्री सूर्यघर योजना या भारतीय नागरिकाला विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणाऱ्या योजनेविषयी अधिक माहिती देत आहेत महावितरणच्या भांडूप परिमंडलाचे मुख्य अभियंता संजय पाटील.
प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. ही साधारणतः फेब्रुवारी 2024 मध्ये केंद्र सरकारकडनं सुरू करण्यात आली. ज्याचा उद्देश असा होता की देशभरातल्या सगळ्या घरगुती ग्राहकांना जास्तीत जास्त स्वस्त एनर्जी, ग्रीन एनर्जी उपलब्ध करून देणे आणि 300 युनिट पर्यंत जे काही आपलं वापर आहे सरासरी तो सोलर एनर्जीच्या माध्यमातून मीट आउट करणे, जेणेकरून आपलं कन्व्हेन्शनल जे काही लोड आहे जनरेशनवरचा तो कमी येईल, हा त्याच्यामागचा उद्देश आहे. आणि आपल्याकडे डिस्ट्रीब्युटेड जनरेशन जितक्या भारत देशामध्ये शक्य आहे ते पोटेन्शियल खूप चांगलं असल्यामुळे प्रत्येक जो घरगुती ग्राहक आहे तो स्वतः विजेचा उत्पादक होईल आणि स्वतःच वीज उत्पादन करून आपल्या स्वतःची तर गरज भागवेलच, पण त्याच्यातनं जी काही जास्तीची वीज तयार होणार आहे ती वीज युटिलिटीला विकून त्याच्यातनं आपल्याला उत्पन्न सुद्धा मिळवायचं एक साधन त्याला उपलब्ध होईल. हा योजनेचा मुख्य उद्देश आहे.
श्रोतेहो, या योजनेच्या पात्रतेसाठी कोणते निकष आहेत याविषयी माहिती देताना संजय पाटील म्हणाले.
प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा लाभ मिळवण्यासाठीचे जे काही बेसिक निकष आहेत त्याच्यामध्ये तो भारतीय नागरिक असला पाहिजे, त्याच्या मालकीचं घर आणि त्याच्याकडे रूफटॉप इन्स्टॉल करण्यासाठीची जागा छतावरती किंवा घराच्या आजूबाजूला ही असली पाहिजे, त्याच्याकडे एक ऑथेंटिक वीज कनेक्शन असावं आणि त्या ग्राहकांनी पूर्वी कुठल्याही सौर सबसिडीचा किंवा सोलर पॅनलच्या योजनेचा दुसऱ्या कुठल्याही स्कीममध्ये बेनिफिट घेतलेला नसावा. हे इतके माफक निकष या योजनेसाठी आवश्यक आहेत.
श्रोतेहो, पाटील यांनी सूर्यघर योजनेच्या व्याप्तीविषयी माहिती दिली.
साधारणतः 20 लाख घरांनी म्हणजे घरगुती ग्राहकांनी आपल्या घराच्या छतावरती हे सौर पॅनल बसवून या योजनेत भाग घेतलेला आहे. आणि MAHARASHTRA त जर म्हटलं तर MAHARASHTRA या योजनेमध्ये अतिशय अग्रेसर आहे. साधारणतः 4.5 लाख ग्राहक या 20 लाखापैकी हे MAHARASHTRAतले आहेत.
सूर्यघर योजनेमुळे लाभार्थींचं जीवनमान कशाप्रकारे बदललं आहे हे सांगताना पाटील म्हणाले.
नक्कीच, कारण आता याच्यामध्ये जर बघितलं तर MAHARASHTRAत ज्या लोकांनी सौर पॅनल बसवले तर त्याच्या अनुषंगाने यांना सबसिडी दिलेली आहे, ती जवळपास 2000 कोटीची सबसिडी MAHARASHTRAत दिली गेलेली आहे. आणि देश पातळीवरती जर बघितलं तर जवळपास 11,000 कोटींच्या पेक्षा जास्तची सबसिडी या माध्यमातून दिलेली आणि त्या माध्यमातून लोकांना सौर पॅनल्स जे पूर्वी अफोर्डेबल नव्हते ते अफोर्डेबल झाल्यामुळे त्यांनी आपल्या छतावरती ते पॅनल लावून घेतले आणि बऱ्याचशा ग्राहकांचा याच्यामध्ये वापर जो स्वतःचा आहे तो पूर्ण वापर जितका आहे तितकं ते सौर ऊर्जेच्या माध्यमातून जनरेट करून त्यांचं बिल हे शून्यावरती आले किंवा बऱ्यापैकी त्याचा वापर हा झिरो झालेला किंवा अत्यंत निग्लिजिबल बिल त्यांना याच्यातनं मिळतं. तर त्याच्यामुळे तो दर महिन्याचा जो विजेचा खर्च आहे तो खर्च या ग्राहकांचा आता शून्यावरती आला.
भविष्यात या योजनेची व्याप्ती कशाप्रकारे वाढवणार ते सांगताना पाटील म्हणाले.
प्रधानमंत्री योजनेच्या अनुषंगाने याच्यामध्ये जे टार्गेट्स आहेत ते जवळपास 75,000 कोटी रुपये याच्यावरती खर्च करण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे 26-27 पर्यंत आणि जवळपास 1 कोटी घरगुती ग्राहकांपर्यंत ही योजना पोहोचवायचा उद्देश आहे. आणि त्याच्या अनुषंगाने या योजनेची माहिती जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचवणे, त्यांना त्याचे फायदे समजावून सांगणे, याच्यासाठी पण प्रचार प्रसार केंद्र शासनामार्फत आणि महावितरण मार्फत सुद्धा आम्ही राज्यामध्ये जोरात करतोय. अनेक ठिकाणी आम्ही छोटी छोटी जी गावं, आदिवासी वस्त्या वगैरे आहेत की प्रत्येक जिल्ह्यातल्या अशी वाड्या वस्त्यांना विशेष इंडस्ट्रीजच्या साह्यातनं किंवा समाजातील दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून 100% सौर ग्राम करण्याची योजना सुद्धा आपण या ठिकाणी आणतो.
श्रोते हो, या योजनेचा प्रत्यक्ष लाभ घेतलेले लाभार्थी जॉन वानिया आपला अनुभव सांगताना म्हणाले.
मला प्रधानमंत्री सूर्यघर योजनाबाबत महावितरण अधिकाऱ्याकडून माहिती मिळाली. या योजनेअंतर्गत आम्ही आमच्या सोसायटीच्या इमारतीच्या छतावर सोलार पॅनल बसवून स्वतः वीज निर्माण करू शकतो. ती वीज आम्ही वापरू शकतो. तसेच जादा झालेल्या वीज महावितरणाला विकण्याच्या सुविधाही आहे. या कामासाठी सरकारने अनुदान म्हणजे सबसिडी मिळते, अशीही माहिती देण्यात आली. ही माहिती मिळताच आम्ही तत्काळ कागदोपत्री कार्यवाही पूर्ण करून छतावर सोलार पॅनल बसवले. यासाठी आम्हाला सरकारकडून तब्बल 12,00,700 रुपये इतके अनुदान मिळाले. पूर्वी आमच्या सोसायटीत दरमहा अंदाजे 1.5 लाख रुपये वीज बिल भरावे लागत होते. आता ते घटून फक्त 15 ते 17 हजार रुपये एवढेच बिल येते. त्यामुळे आमच्या सोसायटीच्या मोठ्या प्रमाणात बचत होत आहे. सोलार पॅनल बसवण्यासाठी आम्ही जेवढं खर्च केलं तो 3 ते 4 वर्षात पूर्णपणे वसूल होईल आणि त्यानंतरचा काळ या सोसायटीसाठी नफा देणारा ठरेल. त्यामुळे फक्त मीच नव्हे तर आमच्या सोसायटीतील सर्व सभासद अत्यंत समाधानी आहेत. त्याचबरोबर हे काम करण्यासाठी महावितरणकडूनही पूर्ण सहकार्य मिळाले. मी माझ्या सोसायटीच्या वतीने महावितरण तसेच सरकारच्या मनपूर्वक आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो की आपणही प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा नक्की लाभ घ्यावा.
श्रोते हो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय उत्तमा चित्रे आणि निवेदन रश्मी पाटकर.